बातमी ठाण्यातून समोर येते. ठाणे जिल्ह्यात 16 शाळा अनधिकृत आहे. मान्यता तपासूनच प्रवेश घ्या, शिक्षण विभागाचे पालकांना आवाहन करण्यात आलेलं आहे. त्यामुळे ठाणे जिल्ह्यातील माध्यमिक शिक्षण विभागात काही शाळा शासनाची आवश्यकता मान्यता न घेता अनधिकृत शिक्षण संस्था चालवत असल्याचं निदर्शनास आलंय. त्यामुळे पालकांनी प्रवेश घेण्यापूर्वी संबंधित शाळेची मान्यता आणि नोंदणी क्रमांक तपासावा असं आवाहन उपशिक्षणाधिकारी जिल्हा परिषद ठाणे संदीप जिजाबाई लालजी पाटील यांनी केलेलं आहे.
16 माध्यमिक विभागाच्या अनधिकृत शाळा घोषित करण्यात आलेल्या आहेत. सदर निवेदनाद्वारे आवाहन करण्यात येत आहे की पालकांनी या 16 अनधिकृत शाळांमध्ये आपल्या पाल्यांचे प्रवेश घेऊ नये. तसेच पुढील शैक्षणिक वर्षात आपल्या पाल्याचा प्रवेश घेतेवेळी संबंधित शाळेचे परवानगीपत्र, मान्यतापत्र व इतर मंडळाच्या शाळांसाठी त्यांचे संलग्नतापत्र तपासूनच आपल्या पाल्याच्या प्रवेशाची खात्री करावी. याद्वारे जिल्हा परिषद ठाणे माध्यमिक विभाग याद्वारे सर्व पालकांना आवाहन करण्यात येत आहे.